सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
चला येऊन जा, आतमध्ये येऊन जा. तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धा स्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला त्रिवार वंदन करून आज सावित्रीबाई फुले या वाचनालयामध्ये रविवारची वंदना भारतीय बौद्ध महासभेची नुकतीच संपन्न झाली आहे. मित्रांनो, गेल्या आठ वर्षापासून आपला उपक्रम सुरू आहे. तुमच्या काटांबल्यामध्ये आम्ही येऊन गेलो, दरवर्षी येतो, बरोबर आहे. म्हणजे हा उपक्रम एकसारखा सातत्याने सुरू आहे आणि तुमचंही अभिनंदन की तुम्ही विहारांच्या माध्यमातून कमीत कमी कोणत्या दिवशी येता एकत्र, कोणत्या दिवशी येता? मी तुमच्याशी बोलता इथल्या विहाराच्या लोकांसोबत, तुम्ही कोणत्या दिवशी एकत्र येता विहारामध्ये?
रोजच येतेत ना.
रोज येता? बर, चांगलं
सात वाजता.
येता, चांगलं. म्हणजे आपल्याला गरज आहे फक्त तुम्हालाच नाही तर आमचे हे जे उद्याचे उद्याचे आमचे भविष्य आहे, मुलं आणि मुली आहेत ना गावात, आहेत की नाही आपले, हा, त्यांना देखील विहाराच्या माध्यमातून आपण धम्माचं प्रशिक्षण देण्याचं काम करतो आहोत.
दोन्ही आहे.
म्हणण्याचा अर्थ की बाबासाहेबांनी सांगितलं म्हणून आपण येतो की रविवारी कुठे गेलो पाहिजे आपण, एक दिवस तरी विहारात गेलो पाहिजे. हाच संदेश घेऊन आम्ही आठ वर्षापासून काम करतोय. एकंदरीतच बाबासाहेबांनी वेळोवेळी सांगितलेल्या विहारात जाऊन काय करायचं, फक्त विहारात जाऊन त्या मुली पहा गोष्टी करून आल्या आमच्या शाळेतल्या मुली. हा, त्यांना असं वाटतं की शाळा आहे काय आपली, शाळाच आहे नाही, त्या वर्गात आपण शांततेने बसतो की नाही, नाही का? हा, हा देखील आपला एक वर्ग आहे. उद्देश कोणता आहे विहारात येण्याचा? फक्त वंदना करणे. अधिक कोणता उद्देश आहे मग? कोणत्या कोणत्या समस्या निर्माण झालेल्या असतात त्याच्यावर देखील विचार विनिमय केला पाहिजे आपण. काल परवा कोणती समस्या निर्माण झाली आपल्या समोर आता मोठी? महाबोधी बुद्ध विहार, ज्याच्यावर ताबा कोणी घेतलाय? ब्राह्मणांनी ताबा घेऊन बसले आहेत. ही सर्वात मोठी समस्या आपल्या समोर निर्माण झालेली आहे, आहे की नाही आली? अशा प्रकारच्या समस्या म्हणजे आपले विहार देखील आता नष्ट करायच्या मार्गावर लागलेले आहेत. ते आपलं श्रद्धास्थान आहे बौद्धांचं. जगभरातल्या बौद्धांचं श्रद्धास्थान कोणतं आहे? बुद्धगयेचं महाबोधी विहार. आणि नेमकं त्याच्यावरच आता त्यांची नजर आहे. त्यांना भगवान बुद्ध नाही पाहिजे रे, ते बुद्धाचे विहार आहे म्हणून त्यांना वाटते काय की नाही हे आपल्याला पाहिजे म्हणून नाही. त्यांना भगवान बुद्ध नाही पाहिजे, त्यांना काय पाहिजे? फक्त जगभरातली तेवढी मोठी ते आपली ऐतिहासिक असं ते महाबोधी विहार ते त्यांना पाहिजे फक्त. बुद्ध नाही पाहिजे त्यांना, बाबासाहेब नाही पाहिजे त्यांना. अशा प्रकारे तिथे कर्मकांड सुरू झालेले आहेत. ब्राह्मणांनी सुरू केलेले आहेत कर्मकांड, त्या ठिकाणी पिंडदान सुरू केलेले आहे. येणाऱ्या देशभरातले लोक येतात तिथं भगवान बुद्धाची भूमी आहे म्हणून, पण हे लोक मात्र त्या ठिकाणी सांगतात की हे भगवान बुद्ध नाही आहेत, हे काय आहेत? पांडव आहेत. म्हणजे अशा प्रकारे हे मोठे अशा प्रकारचे संकट आपल्या समोर उभे झाले आहेत आणि म्हणून त्याच्यावरही चर्चा व्हायला पाहिजे. विशेषतः मी या ठिकाणी याबद्दलचे आंदोलन ठिकठिकाणी सुरू आहे, भारतभर सुरू आहे, भारताच्या बाहेरही आंदोलन सुरू झालेले आहेत. ते बौद्ध विहार कुणाच्या ताब्यात असलं पाहिजे? बुद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. चर्च ख्रिश्चन लोकांच्या ताब्यात, मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात, बरोबर आहे की नाही? ते राम मंदिर त्या कोणाच्या ताब्यात? हिंदू लोकांच्या ताब्यात. ही साधी कल्पना आहे. म्हणून हे बुद्धविहार कोणाच्या ताब्यात पाहिजे? पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात पाहिजे. याच्यासाठी सध्या संघर्ष सुरू आहे. जिथे जिथे सहभागी होत आहे त्या त्या ठिकाणी आपण गेलो पाहिजे. हे आपल्या विद्यार्थ्यासमोर, तरुणांसमोर मोठं आव्हान आहे. एकंदरीतच ही वाटचाल सुरू असतानाच आम्ही या ठिकाणी प्रत्येक विहारात तो संदेश देण्याचा प्रयत्न करतो. ज्या ज्या समस्या निर्माण होतील, आता तुम्ही काल परवा महिला दिवस साजरा केला नाही का? बरोबर आहे. कालचे आठ तारीख खरा मुक्ती दिवस कोणता आहे आपला? खरा मुक्ती दिवस कोणता आहे आपला? बाबासाहेबांनी महिलांवर जो अन्यायाचं एक पुस्तक होतं त्याचं नाव काय? मनुस्मृती. त्या मनुस्मृतीमध्ये सांगितलं होतं की महिला ह्या आयुष्यभर गुलाम आहेत. कुणाच्या? कुणाच्या? एक, जेव्हा जन्म होते तेव्हा ते वडिलांच्या ताब्यात राहील, म्हणजे पुरुषांच्या. शिक्षण होऊन तरुण झाली किती नवऱ्याच्या ताब्यात राहील, आणि जेव्हा तिचा शेवटचा काळ येईल तेव्हा पुन्हा ती पोराच्या ताब्यात राहील. म्हणजे अशा प्रकारे पुरुषांच्या ताब्यात राहणारी ही वस्तू म्हणजे महिला, तिला अशा प्रकारचं गुलाम बनवलं होतं. परंतु केवळ आणि केवळ बाबासाहेबांनी मनुस्मृतीला जाळलं. कोण्या ठिकाणी जाळलं? महाडला जाळलं. ही मनुस्मृती जाळली. एवढा मोठा विद्वान बाबासाहेबांनी. तो दिवस कोणता आहे? तो दिवस आहे पंचवीस डिसेंबर. पंचवीस डिसेंबर. त्या मनुस्मृतीला जाळल्यामुळे आपल्या आपणच नाही, भारतातल्या साऱ्या स्त्रिया भारतातल्या साऱ्या स्त्रिया मुक्त झाल्या त्या एका घटनेनं. कोण्या घटनेनं? ज्या दिवशी ती मनुस्मृती जाळल्या गेली आणि भारतीय संविधान लागल्या गेलं. त्यामुळे खऱ्या अर्थानं देशभरातल्या स्त्रियांवर कुणाचे उपकार असतील तर ते फक्त बाबासाहेबांचे. तो आमचा खरा कोणता दिवस आहे? मुक्ती दिवस आहे. तो आमचा खरा महिला दिवस आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, कालचाही दिवस हा संपूर्ण जागतिक स्तरावर महत्वाचा आहे, तो काही भाग नाही, पण आपल्यासाठी खऱ्या अर्थानं मुक्ती दिवस कोणता असेल तर तो पंचवीस डिसेंबर, हे मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी या ठिकाणी अधिक वेळ न घेता प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्रियांचा मोठा वाटा आहेच. जसा यशोधरेच्या त्यागातून, यशोधरेच्या माता यशोधरेच्या त्यागातून सिद्धार्थ बुद्ध झाले, असा इतिहास आहे. सावित्रीमाईच्या त्यागातून ज्योतिराव महात्मा झाले. रमाईच्या त्यागातून भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. बरोबर आहे. हा अशा प्रकारचा स्त्रियांचा त्याग आहे. त्यांच्या त्यागातून महापुरुष देखील झाले. हा एकंदरीत इतिहास आहे, हा आपण विसरता कामा नये. सोबतच भारतीय बौद्ध महासभेचे लोक या ठिकाणी बसले आहेत. विशेषतः मला माहित आहे की पुढचा रविवार अत्यंत महत्वाचा आहे. पुढचा रविवार महत्वाचा आहे. त्या रविवारी, येणाऱ्या रविवारी आठ ठिकाणी आपले भारतीय बौद्ध महासभेचे शिबिर लागणार आहेत. किती ठिकाणी? आठ ठिकाणी. तुम्ही इथल्या लोकांना माझं म्हणणं आहे, तुम्ही आधीचे शिबिर केले असेल, कोणते ना कोणते केले असतील ना? भारतीय बौद्ध महासभेचं शिबिर कधीच कोणी केलेलं नाही आहे. ती संख्या कमी असते. पहिल्यांदा प्रयत्न झाला बडनेऱ्यामध्ये आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये. आता पाच शिबिरं बडनेऱ्यामध्ये लागून झालेले आहेत. मी फक्त एवढ्यासाठी सांगतो की याच्यानंतर मला माहित आहे की आपण रविवारी भेटणार आहोत. सर्व कामात असल्यामुळे लोकांना वेळेवर भेटता येत नाही, परंतु आमची काही टीम जी आहे ती मात्र रोज काम करते आहे. मग भालेराव सर असतील, दाट सर असतील, शेंडे सर असतील, खंडारे सर असतील, बनसोड सर असतील, ही मात्र टीम सारखी या कामावर लक्ष ठेवून आहे की रविवारचे शिबिर, रविवारपासून सुरू होणारे शिबिर सोळा ते पंचवीस तारीख, सोळा ते पंचवीस तारखेपर्यंत. आणि म्हणूनच पत्रक समोर आलेलं आहे, त्या पत्रकात जबाबदाऱ्यांचं वाटप झालेलं आहे. या ठिकाणी काही लोक नाही आहे, सांगतोय त्यांना, विशेषतः बडनेऱ्याच्या लोकांनी लक्षात घ्यायचं आहे की ज्यांना अजूनपर्यंत आपलं नाव नोंदवता आलं नाही त्यांनी कृपा करून त्या शिबिरामध्ये आपलं नाव नोंदवा. आता कोणत्या ठिकाणच्या शिबिरामध्ये नोंदवता? तुम्हाला जे जवळचं पडते शिबिर त्यामध्ये नोंदवायचं आहे आपल्याला. इथे पहिलं शिबिर जे आहे बडनेऱ्यामध्ये इंदिरानगरमध्ये आहे. इंदिरानगरमध्ये सिंधी कॅम्पच्या जवळचा भाग, त्या ठिकाणी तिथले लोक राहतील शिबिरामध्ये, पुरुष आणि महिला दोन्ही राहतील. पण त्या ठिकाणी जर कोणाला जवळचं वाटत असेल घर तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आपलं नाव नोंदणी करायची आहे. त्या ठिकाणची जबाबदारी आम्ही दिली आहे कुणावर? एक गोवर्धनजी रामटेके जे निघून गेले आहेत वंदना झाल्याबरोबर, आणि किशोर खोब्रागडे, उषा वैद्य या लोकांवर तिथली जबाबदारी दिली आहे. गोवर्धन रामटेके, किशोर खोब्रागडे आणि उषा वैद्य म्हणजे त्यांनी, ज्यांचे नावं वाचले मी, त्यांनी जवळच्या त्या शिबिराला रोज हजेरी लावायची आहे, बसायचं आहे त्या ठिकाणी. एक तासाचं शिबिर आहे फक्त, जास्त नाही. दुसरं आहे सिद्धार्थ बुद्ध विहार मिलसाड, मिलसाडमध्ये ज्या लोकांना मिलसाड जवळ पडते त्यांनी मिलसाडच्या विहारामध्ये जाऊन आपलं नाव नोंदवायचं. त्या ठिकाणी जबाबदारी दिली आहे दाट सरांना, अरुणा राऊत आणि नंदाबाई डोंगरे, मिलसाडची जबाबदारी. नंतर आहे राठीनगर पाच बंगल्याची जबाबदारी, त्या ठिकाणी देखील जबाबदारी कुणावर दिली आहे? छायाताई भटकर आहेत, शांतारामजी गेडाम आहेत आणि राजकन्या राऊतताई आहेत.
याशिवाय याशिवाय पुरुष वर्ग असेल की ज्यांना ते विहार जवळचं पडते त्यांनी त्याच विहारात जायचं आहे आणि रोज एक तास त्या ठिकाणी द्यायचं आहे. तिथे कुठलीही समस्या त्या विहारामध्ये आपल्या समोर आली तर तिला सोडवायचं आहे ताबडतोब. चौथं ठिकाण आहे शारदा नगर नवी वस्ती बडनेरा. शारदा नगरची जबाबदारी दिली आहे खुशालराव सांबारे सर, वंदना खडसे आणि शीलाताई बनसोड. त्याच्यानंतर लड्डा प्लॉटची जबाबदारी आपण दिली आहे अशोकराव बनसोड सर आणि शीलाताई देशव्रता. लड्डा प्लॉटच्या शिबिरामध्ये अलंकार पार्कचे लोक आहेत, म्हणून अलंकार पार्क आणि लड्डा प्लॉट ही जबाबदारी पार पाडण्याची आपल्यावर जबाबदारी जी आहे, म्हणून आपल्याला जे जवळचं विहार पडते त्याच ठिकाणी आपण आपलं कर्तव्य पार पाडा. आणि नंतरचे विहार जे आहेत ते नांदगाव खंडेश्वर तालुक्यातल्या खंडारे सरांना माहित आहे की त्या त्या ठिकाणची जबाबदारी त्यांनी आधीच दिलेली आहे. एकंदरीत हे शिबिर यशस्वी करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. पहिल्या वेळेस बडनेरा शहरामध्ये जळगाववरून प्रशिक्षित महिला येत आहे. पहिल्या वेळेस चंद्रपूरवरून प्रशिक्षित महिला येत आहेत, नागपुरावरून येत आहेत, तेव्हा त्यांचा मान सन्मान आणि व्यवस्था करण्याची जबाबदारी आपली आहे, ती आपण पार पाडा. निश्चितपणे या शिबिरातून देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला संघटन बांधण्याला मदत होणार आहे आणि त्याचा समारोप सर्व एकत्रित दहाव्या दिवशी कपिल बुद्ध विहार अशोकनगर नवी वस्ती बडनेरा त्या ठिकाणी आठही शिबिरांचा काय होईल, समारोप होईल. तेव्हा हे सर्व कार्यक्रम आपण यशस्वीरित्या पार पाडावे अशी सर्वांना विनंती आहे. या प्रसंगी ज्या ज्या ठिकाणचे लोक आहेत ज्यांनी अजूनही नोंद केली नसेल कृपा करून त्यांनी त्या त्या नजीकच्या विहारात आपली नोंद करा. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.